शिवसेनेमध्ये स्वागत करतो. दररोज प्रवेश सुधाकरराव चालू आहेत. काल देखील जवळपास ठाण्यामध्ये 34 विविध संघटना, विविध पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी सामील झाले. आणि आता इथून दादरला जायचं आहे. BSTचे अध्यक्ष सुहास सामंत आणि त्यांचे हजारो कार्यकर्ते शिवसेनेमध्ये सामील होत आहेत. आणि म्हणून तुम्ही मगाशी म्हणालात की या ठिकाणी शिवसेना बाळासाहेबांचे, दिघेसाहेबांचे विचार घेऊन पुढं आपण चाललो आहे. आणि जे 2.5 वर्षामध्ये आपण मुख्यमंत्री म्हणून काम केलं ते देखील आपल्या या महाराष्ट्रासमोर आहे. आणि म्हणूनच विकास आणि लोकाभिमुख कल्याणकारी योजना यांची सांगड घालण्याचं काम आपण या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणूनच लाखो लोक या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. मी त्यांचं मनापासून स्वागत करतोच. विविध समाज, विविध संघटना, विविध पक्षाचे लोक आज सुधाकरराव भालेराव माझ्यासोबत 10 वर्ष आमदार होते आणि त्यांनी मागासवर्गीय समाजासाठी केलेलं जे काम आहे ते आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. आणि म्हणूनच आज त्यांनी जो विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाला शिवसेना तडा जाऊ देणार नाही. आणि आपल्याला माहीत आहे, हा एकनाथ शिंदे एकदा शब्द दिला की शब्दाला जागतो आणि म्हणूनच लोक आज आपल्या पाठीशी येतात.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी जय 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 शिवाजी.
आणि म्हणून तळागाळातला गोरगरीब, सर्वसामान्य, मागासवर्गीय आपला बांधव, लाडक्या बहिणी यांचा उत्कर्ष झाला पाहिजे, विकास झाला पाहिजे, त्यांच्या जीवनामध्ये चांगले दिवस आले पाहिजे, सुखाचे समृद्धीचे दिवस आले पाहिजे, हा विश्वास तुम्ही घेऊन आलेला आहात. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, मी मुख्यमंत्री असताना देखील कार्यकर्ता म्हणून काम केलंय, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणून काम करणार आहे. हा आपला शिवसेना पक्ष जो आहे हा कुणा मालक आणि नोकरांचा नाही आहे, हा कार्यकर्त्यांचा आहे. आणि जो काम चांगलं करेल त्या कार्यकर्त्याचा सन्मान वाढवणारा हा आपला शिवसेना पक्ष आहे. आणि म्हणूनच आपली सर्वसामान्य माणसाची नाळ जुळलेली आहे. जिथं आपत्ती, जिथं संकट, तिथं शिवसेना धावून जाते. आणि म्हणून सुधाकरराव जे आपल्या सोबत आलेले आहेत त्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. एक चांगला कार्यकर्ता आज शिवसेनेसोबत आलाय, शिवसेनेला मिळाला आहे. शिवसेना तळागाळामध्ये, मागासवर्गीयांमध्ये अधिक शिवसेना मजबूत करण्याचं काम सुधाकरजी करतील असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि मी एवढंच सांगतो, सुधाकरजी तुमच्या सर्व सहकाऱ्यांच्या पाठीशी शिवसेना आणि हा एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा राहील अशी खात्री आपल्याला देतो. पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून मी स्वागत करतो, मनापासून आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय भीम.
नम्र विनंती आहे, उबाठाचे काही प्रवेश आहेत.
लातूरचे डॉक्टर चंदावार, टंगेटोल,
संतोष बळीराम घाग, उबाठा, कैलासवासी बळीराम भिकू घाग, उपविभाग प्रमुख तसेच माजी नगरसेवक, माजी प्रभाग समिती अध्यक्ष यांचे सुपुत्र
श्रीनिवास क्षीरसागर साहेब
हे मुंबईतून उबाठामधून शिवसेनेमध्ये या ठिकाणी प्रवेश करत आहेत. त्यांच्या समवेत अनेक गटप्रमुख, उपशाखा प्रमुख यांचा सुद्धा या ठिकाणी प्रवेश केला जातोय. संतोष बळीराम घाग, संतोष बळीराम घाग, प्रकाश पडवळ, काही गटप्रमुख, उपशाखा प्रमुख त्यांच्या समवेत उबाठामधून शिवसेनेत प्रवेश करत आहेत. प्रकाश पडवळ, मनीष विश्वकर्मा, सचिन बागवे, अमित शर्मा, एकनाथ निंबाळकर, संदीप शेटकर, रविकांत दळवी, सुभाष पाटील, निशांत जाधव, अशोक जाधव, विठ्ठल सकपाळ, हेमंत शिगवण, अजिंक्य अडली, प्रणय चव्हाण, महादेव बामणे, प्रशांत परब. त्याचप्रमाणे NCP Sharad Pawar गटातून महाराष्ट्र प्रदेश सचिव नानासाहेब बोराडे, प्रवीण शिंदे तालुका अध्यक्ष निफाड, प्रीती धर्मराज जाधव, वाहतूक सेल NCP Sharad Pawar, Shobha Hunune, Usha Patel या सगळ्यांचा सुद्धा शिवसेनेमध्ये प्रवेश केला जातोय. सांताक्रूजमधून संतोष बळीराम घाग, ज्यांचे वडील शिवसेनेचे नगरसेवक होते, उबाठामधून त्यांचे सुपुत्र संतोष बळीराम घाग, बळीराम भिकू घाग यांचे सुपुत्र, माजी नगरसेवक मुंबईचे, यांचे सुपुत्र व अनेक गटप्रमुख तसेच उपशाखा प्रमुखांनी या ठिकाणी आदरणीय साहेबांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. त्याचप्रमाणे NCP Sharad Pawar गटाचे संतोष बळीराम घाग यांचे वडील हे उबाठामध्ये नगरसेवक होते, त्यांचा या ठिकाणी.